मतदानाचा दिवस आहे. आज कोल्हापुरात सुद्धा मतदान आज झालेलं आहे. अगदी शेवटची काही मिनिटं उरली आहेत आणि आज दिवसभरात दैनिक पुढारीचे मुख्य संपादक पद्मश्री डॉक्टर pratapsinh jadhav आणि समूह संपादक डॉक्टर yogesh jadhav यांनीही मतदानाचा हक्क बजावलाय. ग्रामपंचायत ते लोकसभा निवडणुकीला देखील उत्स्फूर्तपणे लोक मतदान करत असतात आणि त्यामुळेच उत्स्फूर्त मतदानाला सगळेच जण बाहेर पडलेले दिसतात. चांगलं मतदान होईल असा विश्वास डॉक्टर pratapsinh jadhav यांनी व्यक्त केलाय. त्यांच्याशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी शेखर पाटील यांनी.
पुढारीचे मुख्य संपादक pratapsinh jadhav यांनी देखील मतदानाचा अधिकार बजावलेला आहे. आपण पाहताय त्यांच्यासोबत yogesh jadhav देखील आहेत. त्यांनी सपत्नीक खरं तर pratapsinh jadhav यांनी मतदानाचा अधिकार जो आहे तो बजावलेला आहे. स्वतः साहेब आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, एकंदरीत मतदानाचा टक्का जो आहे तो कोल्हापूर प्रत्येक निवडणुकीत या ठिकाणी मोठा असतो, आता देखील तीच परिस्थिती आहे.
काय की कोल्हापूरचा मतदार हा जागृत आहे. त्यामुळं आत्तापर्यंत जर आपण बघितलं तर अगदी ग्रामपंचायती निवडणुकीपासून ते लोकसभा निवडणुकीपर्यंत हे 60-70% इतकं मतदान होतं. आता मी इथं विचारलं तर ताराबाई पार्कसारख्या भागात देखील आत्तापर्यंत 50% मतदान झालेलं आहे. त्यामुळं मला खात्री आहे की सायंकाळपर्यंत कोल्हापूर आणि या दोन्ही मतदारसंघामध्ये चांगलं मतदान होईल, 60च्या पुढं टक्केवारी जाईल असं मला वाटतं.
तर पहिल्या दोन टप्प्यात खूप कमी प्रमाणात मतदान झालं होतं. आपल्या कोल्हापुरात देखील उन्हाच्या झळा ज्या आहेत त्या बसताना पाहायला, मात्र त्याचा परिणाम होताना दिसत नाही.
नाही, काय झालं की पहिल्या दोन टप्प्यात मतदान कमी झालं हे खरं आहे, पण ती लोकांच्या ती जागरूकता नव्हती. आज असं झालं या पक्षाच्या प्रचारामुळं आणि लोकांना जागरूकता आलेली आहे की आपण मतदान केलं पाहिजे, त्यामुळे ही आता तिसऱ्या टप्प्यातलं मतदान चांगलं होईल असं मला वाटतं.
नक्कीच yogesh jadhav साहेब देखील आहेत. काय एकंदरीत ह्या सगळ्या टक्केवारीवरून पाहताय, लोक उत्स्फूर्तपणे बाहेर पडून मतदान करतात?
आता जाधव साहेब म्हटले तसं पहिल्या फेजमध्ये आणि सेकंड फेजमध्ये मतदान कमी झालेलं. कोल्हापूरला पारंपरिकच नेहमीच चांगलं होत असतं आणि या वेळेला देखील म्हणजे ताराबाई पार्कात किंवा तर 50% झालेलंच आहे, पण कोल्हापूरभरच सगळीकडेच म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यामध्येच मतदानची टक्केवारी चांगली आहे. आणि मी एवढंच आवाहन करीन सर्वांनाच, म्हणजे पूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला, की बाहेर पडून आपण सर्वांनीच मतदान जास्तीत जास्त करावं, एवढंच आवाहन करतो.
नक्कीच धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. तर प्रत्येक मतदारानं आपल्या मतदानाचा अधिकार जो आहे तो बजावावा अशा पद्धतीचं आवाहन देखील जाधव साहेबांनी या ठिकाणी व्यक्त केल्याचं पाहायला मिळतंय. कॅमेरामॅन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari news, कोल्हापूर.